मीरा भाईंदरच्या राजकारणात अनन्यसाधारण महत्त्व असलेले माजी आमदार गिलबर्ट मेंडोन्सा यांनी ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. गिलबर्ट मेंडोन्सा यांच्या पाठिंब्यामुळे विजयाच्या मताधिक्यात मोठी वाढ होईल असा विश्वास नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला आहे. माजी आमदार गिलबर्ट मेंडोन्सा हे मीरा भाईंदर शहराचे अनेक वर्ष नेतृत्व करत आहेत. शहरात एक व्यक्ती म्हणून गिलबर्ट मेंडोन्सा यांना मानणारा मोठा वर्ग आहे. श्री मेंडोन्सा यांच्या पाठिंब्यामुळे आपला विजय अधिक सोपा झाला असल्याचं श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. यावेळेस ठाण्याच्या माजी महापौर सौ मीनाक्षी शिंदे तसंच मीरा भाईंदरच्या माजी महापौर कॅटलिन परेरा आणि पदाधिकारी उपस्थित होते. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, क- सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.